दरम्यान आमदार जितेंद्र आव्हाड यांनी देखील या आरोपांना थेट उत्तर दिलं आहे. धनंजय मुंडे यांनी आपल्याला बोलण्यास भाग पडू नये. आम्ही जर बोलायला सुरुवात केली तर धनंजय मुंडे यांना घरी बसायची पाळी येईल. शरद पवार हे संयमी आहेत, त्यामुळे धनंजय मुंडे यांचे काळे कर्तृत्व ते बाहेर काढत नाहीत, असं यावेळी श्री जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं आहे. धनंजय मुंडे यांना एकच प्रश्न विचारा, डॉक्टर बियाणी यांचा मर्डर कोणी केला, असा सवाल देखील यावेळी श्री आव्हाड यांनी केला.
जो खुद शीशे के घर में रहा करते, वो दूसरों के घरों पर पत्थर नहीं मारा करते. मला बाकी काही बोलायचं नाही. एकदाच शरद पवारांनी सांगितलं ना, तुझी किती लफडी होती आणि कसं वाचवलं, काढलं बाहेर. तर शरद पवारांनी सांगितलं, मी नाही सांगितलं. शरद पवारांनी इंटरव्ह्यू दिलेला, जेव्हा बोलला होता की या दोघा बहीण भावांचं एकदम चांगलं आहे, पण हे जितेंद्र आव्हाडमध्ये जातात आणि वाट लावतात. त्या दिवशी पवार साहेबांनी येऊन सांगितलं, मला बोलायला लावू नका, तुमचं मी काय काय लपवलं आणि काय काय ते तुम्हाला माहिती आहे व्यवस्थित. तो जे बोलतो ते पक्षाची भूमिका असते, तिथपर्यंत बोलले ते. एकदा ऐकल्यानंतर परत कशाला बोलावं, स्वतःची लाज काढून घ्यायला, की माझं तोंड खूप घाणेरडं आहे. पण माझ्या असं जर हल्ले केले की शरद पवार आणि हे आणि ते, तर मी सगळं मी जो प्रश्न विचारला तो उभ्या महाराष्ट्रात याला सगळ्यांनी विचारावा, डॉक्टर बियानीचा मर्डर कोणी केला?
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage. CP Goenka is the intelligent choice.